अठरान्वये आज वर्किंग कमिटीचे बारा सदस्य आणि राष्ट्रीय अध्यक्ष
मामा पूर्ण चालू झालं का?
एक अर्ज एक अर्ज प्राप्त झाल्याने ही निवडणूक बिनविरोध इथे झाली आणि त्याची घोषणासुद्धा या प्रक्रियेमध्ये करण्यात आली. त्यानुसार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर यांची नियुक्ती पुढील तीन वर्षाकरता करण्यात आली अशी घोषणा या आजच्या निवडणुकीमध्ये जाहीर करण्यात आली. या या पत्रकार परिषदेसाठी संबोधन करण्याकरता मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना पाचारण करतो. श्री महेश भारतीय, डॉक्टर नितीन ढेपे, श्री किसन चव्हाण, श्री राहुल गायकवाड, अरुंधती शिरसाट, डॉक्टर क्रांती सावंत, सौ सविता मुंडे, ॲडव्होकेट सुजाता वालदेकर, श्री अशोक सोनोने आणि श्री लतीफुद्दीन खतीब हे असे बारा सदस्य म्हणून वर्किंग कमिटीमध्ये त्यांची निवड करण्यात आली आहे. यासोबतच अकरा आणखी वर्किंग कमिटीचे सदस्य असतात, ते राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः त्यांची नेमणूक करतात. असं तेवीस लोकांची वर्किंग कमिटी पक्षाची वर्किंग कमिटी असते, जी सर्वोच्च कमिटी पक्षाची असते.
असे दररोज एक कायदे येतात.
दुर्दैव असं आहे, मी असं म्हणेन की काँग्रेस पक्ष स्वतः खतऱ्यामध्ये आलेला आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं नवीन नेतृत्व जे येतंय त्याला असणारा वाट मोकळी करून दिली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
राज्यात महायुतीला जे बहुमत मिळालं याला पाशवी बहुमत म्हटलं जातं. तुम्ही कसं बघता या बहुमताकडे?
ई व्ही एमचं बहुमत आहे. म्हणजे ज्या मतदारसंघात मी बसलोय शेगाव, डॉक्टर पाटील हे उमेदवार होते. मागच्या तीन निवडणुका आम्ही असं या मतदारसंघात लढलोय आणि तिन्ही मतदार ती आणि तिन्हीही वेळेस आम्ही तीन तीन चार चार हजार मतांनी या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे. आणि आज असताना असं दिसतंय की आम्ही वीस हजार सुद्धा मतं घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
सरकारकडे मागणी.
दोन हजार चार पासून असणारा म्हणतोय की ही ई व्ही एम जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होतं काँग्रेसच्या कालावधीमध्ये, आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरतोय अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे, मी कोणाला मारले ते. सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहेत की ई व्ही एममध्ये जे मत आहे, मी फक्त बटन दाबतोय, मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाही आहे. माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्यांनी दिसलं पाहिजे. जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने ई व्ही एम का नको, तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव, कुठला सिम्बॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे. आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाडा दिलेला आहे. आणि म्हणून माझं मत मला त्या मशीनमध्ये खोटं आहे की खरं आहे हा इश्यू वेगळा आहे. मला माझं मत दिसलं पाहिजे, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे, माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये. हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपरवरती असणारं मतदान झालं पाहिजे.
देश
त्यांनी केलेलं ही कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी जाणीवपूर्वक हा शब्द सुताडा हा मानतोय त्या ठिकाणी. इलेक्शन पाच वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणताय हे लक्षात घ्या. हुकुमशाह पाच वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही. लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास. राजेशाही कधीच संपलेली आहे. निवडून गेलेले हे राजे नाहीत, हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत. जेव्हा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणाऱ्या निवडणुका घ्या, त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली. येत्या दोन दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल आणि इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ऑर्डर होईल अशी असणारी परिस्थिती आहे. ई व्ही एमच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. ई व्ही एमच्या विरोधातलं आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पाच ते सहा या दरम्यान किती मतदान झालं आणि सहा नंतर जे मतदान झालं त्या सहा नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे.
आणि म्हणून आम्ही असणारं चीफ इलेक्टोरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं सहा नंतर त्याची आकडेवारी आपण ती आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टोरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत. ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही सहा नंतर त्यांना मतदान करता येत नाही, ही इलेक्शन कमिशनचीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते. आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं, ही आजची परिस्थिती आहे. आपण आता विचार
अं, साहेब, मारकडवाडीमध्ये एक मोठा उठाव सुरू आहे ईव्हीएम विरोधामध्ये. सत्ताधारी जातात आणि विरोधकही त्या ठिकाणी जाऊन येतात. काय नेमकी परिस्थिती वाटते मारकडवाडीबद्दल?
ते मारकडवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती ई व्ही एममधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो.
मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया राबवली जात होती, कुठेतरी प्रशासनाकडून त्यांच्यावर दबाव आणून ही संपूर्ण प्रक्रिया बंद पाडण्यात आली. हे कायद्यानं असं चाल होऊ शकतं का?
प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही, पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. गावाने शांततेने बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरवलं, त्याला अडवण्या अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही. त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मारकडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं, याच्याचवरनं संशय बळकतो, संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे.
सरकार स्थापन होण्यापूर्वीच हे अधिकारी त्या गावात पोहोचले होते इलेक्शन थांबवण्याकरता. कुणाच्या आदेशावर गेले असतील काय वाटतं?
तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का, याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा.
आपण भेट देणार का मारकडवाडीला?
वेळ मिळाला तर जाईन मी, पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय. अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते.
एकंदरीत आपली भूमिका.